कोर्टाच्या आदेशानुसार तो डीडी स्वीकारा म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे आणि त्याची ओशी पण घेतलेली आहे. परंतु असं आहे की आज आल्यानंतर असं कळालं की आम्हाला वेळ नाही, म्हणजे उच्च न्यायालयापेक्षा उद्धव ठाकरे हे मोठे झाले असं त्यांच्या डोक्या त्यांच्या विचारातून वाटत आहे.
दोन लाखाचा डीडी घेऊन येणाऱ्या भाजप नेते डॉक्टर मोहन चव्हाण यांना उद्धव ठाकरेंनी भेट नाकारत हाकलून लावलं. तर त्याचं झालं असं की हायकोर्टाच्या आदेशानंतर मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी दोन लाखाचा डीडी घेऊन पोहोचलेल्या मोहन चव्हाणांना पोलिसांनी गेटवरच अडवलं. मोहन चव्हाण हे त्यांच्या कार्यकर्त्यासह मातोश्री बंगल्याबाहेर आले होते. आज त्यांनी उद्धव ठाकरेंची वेळ मागितली होती. कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांना दोन लाखाचा डीडी द्यायचा होता, मात्र पोलिसांनी त्यांना इथंच अडवलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बंजारा समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याची याचिका करणाऱ्या मोहन चव्हाण यांना औरंगाबाद खंडपीठाने दोन लाख रुपयाचा दंड ठोठावला होता. बंजारा समाजाचे महंत यांनी उद्धव ठाकरेंना प्रसाद आणि विभूती दिली. ठाकरे यांनी प्रसाद आणि विभूती स्वीकारल्यानंतर ती शेजारी उभ्या असलेल्या व्यक्तीकडे दिली. त्यामुळे आपल्या धार्मिक भावना दुखावल्याची तक्रार तक्रार भाजप नेते डॉक्टर मोहन चव्हाण यांनी कोर्टात दिली होती. परंतु सुनावणीवेळी औरंगाबाद खंडपीठाने हा प्रसिद्धीसाठी मिळवण्यासाठी न्यायव्यवस्थेचा केलेला वापर आहे. माजी मुख्यमंत्र्यांवरील आरोपांना कुठलाही आधार नाही. कोर्टानं याचिकाकर्त्यांना फटकारत उद्धव ठाकरे यांना तीन आठवड्यात डिमांड ड्राफ्टचे दोन लाख रुपये द्यावेत असे आदेश दिले होते. त्यानंतर मोहन चव्हाण त्यांच्या कार्यकर्त्यासह ठाकरेंच्या भेटीला आले असताना भेटीची वेळ न घेतल्याचं कारण सांगत त्यांना पोलिसांनी अडवलं. यावेळी मोहन चव्हाण म्हणाले की रितसर आम्ही कोर्टाच्या आदेशाचं पालन करत आज दुपारी बारा ते दोन या वेळेत आपली भेट घेऊन दोन लाखाचा डीडी देणार आहोत असा अर्ज मातोश्रीवर दिला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी आमची भेट नाकारली असं चव्हाण म्हणाले. उद्धव ठाकरेंनी चव्हाण यांची भेट का नाकारली? उद्धव ठाकरे दोन लाखाचा डीडी स्वीकारतील का? यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.